महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील पुतळी, मुंडीपार, मुरदोली जंगल परिसरात निसर्गरम्य वातावरणात आंबेझरी गायमुख देवस्थानात महाशिवरात्रीनिमित्त भव्य यात्रेचे आयोजन करण्यात आले. यावेळी गोपालकाला व महाप्रसादाचे वितरण आपला हक्काचा माणूस सुगतदादा चंद्रिकापुरे यांच्या अध्यक्षतेत देवस्थान कमिटीचे अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य मिलन राऊत, पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल मुनीश्वर, अजय लांजेवार, खेमराज देशमुख, रामकृष्ण कापगते, सरपंच राजू राऊत, हेमराज कापगते, रवींद्र कापगते, माजी सरपंच गीता कापगते, ब्रिजलाल खंडाते यांच्यासह हजारो महिला पुरुष भाविक भक्तांच्या उपस्थितीत करण्यात आले. या जंगल परिसरातील यात्रेत नागरिकांच्या जीवनावश्यक वस्तूचे तसेच पूजा साहित्याची वेगवेगळी दुकाने लावण्यात आली होती. त्यात हजारो भाविक भक्तांनी साहित्याची खरेदी करून पूजापाठ नित्यनियमाने करून खरेदी करण्यासाठी एकच गर्दी केल्याचे चित्र पाहावयास मिळाले. आंबेझरी गायमुख देवस्थानातील यात्रेदरम्यान स्वरबहार माननीय दिवाकर बारसागडे, झोडे सर सुंदरी, मधुकर लंजे कोहलटोला यांच्या संगीतमय वाणीतून गोपाल काल्याचे तसेच इतर कार्यक्रम करण्यात आले.
हर बोला, हर बोला. या या गोकुळीच्या सुखांत पार नाही लेका, पार नाही लेका, अंत पार नाही लेका.
या गोकुळीच्या सुखांत पार नाही लेका, अंत पार नाही लेका.
बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी.
आनंद नर नारी, आनंद नर नारी. बदल गुडिया तोरणे,
गुडिया तोरणे.
चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी.
पांडुरंगे पाहू वाळवंटी.
एक चांगलं आपल्यासमोर दिसत आहे असं एक मंदिर आम्ही उभारलो. अजून आपल्याला बरेचसे काम करायचे आहेत. आपण सर्वांना हीच विनंती आहे की जे काही आपल्याला बनेल ते तन मन धनाने आपण आम्हाला सहकार्य करावं आणि आतापर्यंत जसे सहकार्य केलं त्याच पद्धतीने सहकार्य करून ह्या आंबेझरी गायमुख देवस्थानाचा विकास कसा होईल याबद्दल आपण सर्वांनी एक
द्वारा आयोजित हे जे महाशिवरात्रीचा कार्यक्रम आहे, इथे जे महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि मंदिरात मोठ्या प्रमाणात आता सर्व जे आपले मंडळी, गावकरी मंडळी जमा झालेले आहेत, शिवभक्त जमा झालेले आहेत. आपण सर्वांना मी माझ्याकडून या पावन पर्वाच्या, या महान दिवसाच्या किंवा महाशिवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आजचा दिवस हा खूप एक महत्त्वाचा दिवस असतो आणि या दिवसाचं महत्त्व म्हणजे मी एकच आपण सर्व लोकांना सांगू इच्छितो, कारण की आपण सर्व शिवभक्त आहात आणि जे शिवाचे भक्त असतात ते अडिग असतात आणि त्यांना कोणी हलवू शकत नाही. आणि या दिवशी हे जी एक महान किमया अशी होते की निसर्गाचा काही असा एक योग असतो की महाशिवरात्रीच्या दिवशी 12च्या 12 ज्योतिर्लिंगाचे जे दर्शन आहे, तुम्ही बसल्या बसल्या आपल्या जे ठिकाण आहे तिथूनच जर मनात जशी एक प्रेरणा केली, एक पूजा केली मनातल्या मनात, तर आपण सर्व लोकांना 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन प्राप्त होते. या दिवशी कैलास पर्वतावरनं शिवजी भूतलाच्या एकदम जवळ असतात आणि सर्व भक्तगणांना मुक्तपणे आशीर्वाद देतात. म्हणून आजच्या दिवशी आपण ज्याही इच्छा आकांक्षा ठेवाल शिव भगवानाच्या समोर, शिवचरणीच्या प्रार्थना ठेवाल, त्या निश्चित रूपाने पूर्ण होतील आणि आपण सर्व लोकांना भगवान शिव, भगवान महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होईल. हेच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो.
AGM news 24 करिता अनिल मुनीश्वर.